गुळपोळीचं नुसतं नाव जरी घेतलं तरी तोंडाला पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. तर आज मी तुमच्यासाठी संक्रांत विशेष खूप साध्या सोप्या पद्धतीत स्टेप बाय स्टेप अगदी बॅचलर असतील किंवा पहिल्यांदा जरी गुळपोळी बनवायला घेत असतील तर अगदी सहज अगदी सोप्या पद्धतीने तयार करू शकतील. अशी ही खूप जास्त पौष्टिक आणि खूप जास्त खुसखुशीत गुळपोळी एक 7-8 दिवस तुम्ही स्टोअर करून खाऊ शकता. मुलांना डब्याला देऊ शकता किंवा नाश्त्याला तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता. अगदी मस्त लागते. कधी ट्राय केलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. तुम्हा सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cookingticketmarathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गुळपोळी बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाची कणिक भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये इथे आपण 1.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 300 ग्राम प्रमाणात गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सेम कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात चणा डाळीचं पीठ किंवा ज्याला आपण बेसन पीठ म्हणतो ते घेतलेलं आहे. तुम्हाला बेसन पीठ चालत नसेल तर मूग डाळीचं पीठ याऐवजी तुम्ही इथे वापरू शकता. चवीपुरतं किंवा अगदी पाव चमचा मीठ घालणार आहोत. एका फोडणी पात्रात किंवा कडल्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घेणार आहोत. तुम्ही 2 चमचे तेल जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. मोठ्या आचेवर चांगला धूर येईपर्यंत कडकडीत आपण तूप गरम करून घेतलेलं आहे आणि हे तूप आपल्याला या पिठावर घालायचं आहे. सुरुवातीला चमचाने असं वर खाली करून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट झाल्यासारखं वाटलं तर हाताने आपल्याला हे पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे. असं हे तुपाचं किंवा तेलाचं मोहन पिठामध्ये घालून असं छान चोळून घेतलं की अगदी खुसखुशीत पारी तुमची तयार होते. पारी अजिबात तुमची चिवट होत नाही, म्हणून तूप किंवा तेलाचं मोहन तुम्हाला पिठामध्ये घालून असं चोळून घेणं गरजेचं आहे. पीठ चांगलं चोळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. जसं आपण कणिक भिजवतो अगदी तसंच आपल्याला मऊसूत पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे आपण पाणी वापरलेलं आहे कारण 8 दिवस चांगले टिकून राहण्यासाठी तुम्हाला 1-2 दिवसात खायचं असेल तर पाण्याऐवजी कोमट दूध घालून तुम्ही हे पीठ भिजवू शकता. पीठ लवकर चांगलं भिजावं त्यासाठी इथे आपण एक ओलं कापड पिठावर घालणार आहोत आणि प्लेटने आपण याला झाकून ठेवणार आहोत. असं केलं की पीठ तुमचं मस्त आणि लवकर भिजलं जातं. दुसरीकडे आपण गुळपोळीसाठी खुसखुशीत खमंग आणि 3 महिने टिकणारं मस्त सारण बघणार आहोत. असं हे सारण तुम्ही एकदाच बनवून ठेवलं की अगदी 2 महिने फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. आयत्या वेळेस मुलांना डब्याला किंवा नाश्त्याला करायचं असेल तर अगदी रोजच्या वापरातल्या गव्हाच्या चपातीच्या पिठापासून तुम्ही हे मस्त तुम्हाला गुळपोळी तयार करता येईल. म्हणून असं सारण मी नेहमी करून ठेवत असते आणि आयत्या वेळेस मुलाच्या डब्याला देत असते. तर तुम्हाला असं करायचं असेल तर त्याचं प्रमाण कसं घ्यायचं ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सारण बनवण्यासाठी गॅसवर एक आपण पॅन गरम करत ठेवलेला आहे. तुम्ही कढईसुद्धा करू शकता. पॅन गरम झालं की यामध्ये 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि हिरव्या वेलच्या असतात ना ते एक 7 ते 8 आपण इथे सोलून घेतलेलं आहे.
आणि हे दोन्ही जिन्नस साधारणतः मध्यम आचेवर एक 2 ते 2.5 मिनिटं यातून छान सुगंध येईपर्यंत खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, हे भाजताना गॅस अगदी मंद करायचा आहे आणि अगदी सतत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. यातून छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. आता यावरच आपण अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. अनपॉलिश तीळ पॉलिश तिळाच्या तुलनेत चवीला अगदी छान लागतात. तुम्ही पॉलिश तीळ सुद्धा वापरू शकता. एक चमचाभर खसखस घेतलेली आहे, कारण खसखस आणि तीळ घातल्यामुळे तुमचं हे सारण अगदी चविष्ट आणि पौष्टिक तयार होतं. तीळ खसखस भाजायला फार जास्त वेळ लागत नाही. मंद आचेवर 2 मिनिटं मस्त तडतडेपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे आणि एका सेपरेट ताटावर काढून घेतलेलं आहे. थोडंसं पसरून आपण थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता सेम पॅनमध्ये आणि सेम कपने इथे आपण पाव कप सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. शक्यतो तुकडे न करता किसून घ्या, म्हणजे भाजायला फार जास्त वेळ लागणार नाही. मंद आचेवर एक 2 मिनिटं रंग खूप जास्त न बदलता अगदी मंद आचेवर खरपूस थोडंसं हलकं फुलकं भाजून घेतलेलं आहे आणि सारख्याच तिळावर काढून घेणार आहोत. आता पुन्हा आपण याला चांगलं असं पसरून थंड करण्यासाठी पंख्याखाली ठेवून देणार आहोत. आता पुन्हा येऊ सारख्याच पॅनकडे आणि सेम कपने पाव कप किंवा 50 ग्राम प्रमाणात इथे आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. सोबतच 4-5 बदाम आणि 4-5 काजू घेतलेले आहेत. पदार्थ थोडासा पौष्टिक होण्यासाठी आपण घातलेला आहे. तुम्ही नुसतं शेंगदाणे सुद्धा भाजून इथे वापरू शकता. शेंगदाणे भाजताना मध्यम आचेवर एक सतत ढवळत हलकासा रंग बदलेपर्यंत छान शेंगदाणे तडतडेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे आणि सारख्याच या जिन्नसांवर काढून घेणार आहोत. आता मी इथे शेंगदाण्याची अजिबात सालं काढणार नाही. तुम्हाला जर सालं काढायचं असेल तर सेपरेट ताटावर तुम्हाला शेंगदाणे काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर तुम्हाला याची सालं काढून घ्यायचं आहे. शेंगदाण्याबरोबर त्याच्या सालामध्ये सुद्धा खूप जास्त जीवनसत्व असल्यामुळे मी अजिबात याची सालं काढत नाही. थोडंसं पसरून थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. पुन्हा येऊ पॅनकडे. एक चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. आता सारख्याच कपने पाव कप किंवा 3 चमचे आपण इथे रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मध्यम आचेवर गव्हाच्या पिठाला साधारणतः सतत ढवळत आपण एक 5-6 मिनिटं हलक्याशा बदामी रंगावर छान भाजून घेणार आहोत. गव्हाचं पीठ घ्यायचं नसेल तर बेसन पीठ किंवा तुम्ही इथे मूग डाळीचं पीठ किंवा भाजणीचं पीठ सुद्धा वापरू शकता. तुम्ही इथे बघू शकता साधारणतः मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. रंग हलकासा बदललेला आहे. गव्हाच्या पिठामधून छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. न करपता व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि सारख्याच जिन्नसांवर हे पीठसुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. सगळी जिन्नसं पंख्याखाली संपूर्ण आपण कोमट करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. लक्षात असू द्या, सारण थोडंसं कोमट झाल्यानंतरच मिक्सरला काढून घ्या, नाही तर मिक्सरला याची पावडर होणार नाही. इतकं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता ज्या कपने अगदी सगळी जिन्नसं मोजून घेतलीत ना, अगदी त्याच कपने इथे आपण सेंद्रिय गूळ 1 कप किंवा वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात बारीक चिरून घेतलेला आहे.
त्याचबरोबर इथे आपण अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. गूळ असला तर सुंठ पावडर असावीच, नसेल तुम्हाला घालायचं तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता मिक्सरला आपल्याला जमेल तितकी बारीक पावडर याची करून घ्यायची आहे. अगदी खुसखुशीत, खमंग आणि खूप जास्त सुगंध घरात पसरलेला आहे असं हे तुमचं 2-2.5 महिने टिकणारं गुळ पोळीसाठी सारण तयार झालेलं आहे. असं सारण तुम्ही बनवून ठेवा, थोडंसं पंख्याखाली थंड करा आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला हे भरून ठेवायचं आहे. जेव्हाही तुम्हाला गुळपोळी खाण्याची इच्छा होईल, मुलांना डब्याला द्यायचं असेल, नाश्त्याला करायचं असेल तर रोज तुम्ही चपातीचं जे पीठ मळताना अगदी त्या पिठामध्ये तुम्ही ही गुळपोळी गरम गरम करून मुलांना देऊ शकता. तर असं हे सारण मी सुद्धा नेहमी करून ठेवते आणि फ्रीजमध्ये 2 महिने अगदी व्यवस्थित राहतं. फक्त हे स्टोअर करताना इतकंच लक्षात ठेवायचं आहे, भांडं स्वच्छ आणि कोरडं असावं, बिलकुल त्याला ओलावा नसावा. तर असं हे मी फ्रीजमध्ये नेहमी ठेवत असते. दुसरीकडे इथे आपलं पीठसुद्धा मस्त भिजून तयार झालेलं आहे. ओलं कापड घालून ठेवल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता अगदी पटकन पीठ भिजून तयार होतं. यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालून पुन्हा आपण याला छान मळून घेणार आहोत. साजूक तूप सुरुवातीपासून आतापर्यंत आपण थोडं थोडं घातलेलं आहे. यामुळे काय होतं माहिती आहे का, तुमचं पीठ अगदी लवचिक होतं. लवचिक झाल्यामुळे पोळी लाटताना फाटण्याची कमी शक्यता असते. तर साजूक तूप घालून पुन्हा आपण छान चोळून चोळून असं छान पीठ आपण मळून घेतलेलं आहे. अगदी सॉफ्ट, स्मूथ आणि मस्त जाळीदार पीठ तुमचं पोळी बनवण्यासाठी तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता असं हे तुमचं मस्त सॉफ्ट पीठ असावं. पीठ आपण खाली काढून घेणार आहोत, थोडंसं मळून घेणार आहोत आणि सुरीने एक सारखे आपण याचे गोळे करणार आहोत. असं सुरीने केलं की अगदी एक सारखे मस्त गोळे तुम्हाला तयार करता येतील. एक मोठ्या लिंबाच्या आकारा एवढा गोळा किंवा असा हा छान तुम्हाला पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, कारण सारण असल्यामुळे पिठाचा गोळा खूप जास्त मोठा नसावा. एक गोळा घेतलेला आहे, गव्हाच्या पिठात छान भुरभुरून घेतलेला आहे. हातावर अशी छान वाटी करून घ्यायची आहे. वाटी करता येत नसेल, तुम्ही बॅचलर असाल, पहिल्यांदा करत असाल तर अशी घरातली एखादी कोणतीही भाजीची वाटी घ्या आणि त्याने तुम्हाला अशी ही गोल गोल पारी करायची आहे. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. पण या संक्रांतीला अशी ही तुमच्या हाताने तयार केलेली पोळी तुमच्या मुलांना किंवा तुमच्या कुटुंबाला नक्की करून द्या. अशी ही वाटी करून घेतली की सारण यामध्ये एक साधारणतः 2 ते 3 चमचे भरायचं आहे. अजिबात कंजूशी करायची नाही. असं सारण तुम्ही भरलं, हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि जसं आपण मोदक करतो ना अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला असं हे करून घ्यायचं आहे. तुम्ही जर बॅचलर असाल, पहिल्यांदा बनवत असाल तर एखाद दोन प्रॅक्टिसनंतर तुम्हाला नक्की जमणार आहे, तर नक्की प्रयत्न करा. तर असं हे संपूर्ण बंद करून घ्यायचं आहे आणि जी बंद केलेली बाजू असते ना त्या वरच्या बाजूने आपल्याला ही पोळी छान लाटून घ्यायचं आहे. जर गरजच वाटली तर थोडंसं गव्हाच्या पिठामध्ये तुम्हाला हे भुरभुरून घ्यायचं आहे आणि बंद केलेली बाजू वरच्या बाजूला घेऊन अगदी हलक्या हलक्या हाताने कडेपासून ही पोळी तुम्हाला लाटायची आहे. अजिबात घाबरायचं नाही, अगदी बिनधास्त तुम्हाला हे करायचं आहे. हवं असेल तर थोडंसं वर तीळ तुम्ही भुरभुरू शकता किंवा न भुरभुरता तुम्हाला ही छान पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. न फाटता अगदी मस्त पोळी लाटून घेतलेली आहे. तर या पद्धतीने सगळ्या पोळ्या एकदम लाटून घेतल्या तरी सुद्धा चालू शकेल. तवा चांगला गरम करून घेतलाय, थोडंसं तूप त्याला आपण लावून घेतलंय. तवा हलका फुलका गरम असावा.
मोठ्या आचेवर सुरुवातीला बाजू थोडीशी कोरडी सुकी होईपर्यंत आपण भाजून घेतलेली आहे. आता या स्टेजला बाजू आपण उलथून घेणार आहोत. अधूनमधून अशी पोळी आपल्याला हलवत राहायची, म्हणजे ती करपत नाही, कारण यामध्ये गूळ वापरला आहे ना तर पटकन रंग बदलण्याची शक्यता असते. एका बाजूने छान भाजली की वर थोडंसं तेल किंवा तूप लावा तुमच्या आवडीनुसार. जसं तुम्ही याला तूप लावाल तसं तुम्ही इथे बघू शकता पटकन बाजू फुलायला सुरुवात झालेली आहे. आता जिथून थोडीशी हवा जात असेल, थोडं चिरलं वगैरे असेल, कारण गुळाची पोळी थोडीशी नाजूक असते, तिथे फक्त उलथान लावून ठेवायचं आहे, म्हणजे मस्त वरून छान पोळी फुलायला मदत होते. तर दोन्ही बाजूने साधारणतः 2 मिनिटं खरपूस खुसखुशीत आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे. अगदी प्रत्येक पोळी मस्त फुलतच आहे, तुम्ही इथे बघू शकता. खूप जास्त पौष्टिक आहे. तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल तर नक्की करून पहा, कारण खूप जास्त पौष्टिक, खूप जास्त हेल्दी आणि खूप जास्त झटपट होते. असं हे सारण मी नेहमी करून ठेवते. कधीतरी भाजीला काही नसतं, सकाळची मुलाची शाळा असल्यामुळे पटकन त्याला पोळी अशी करून देता येते आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. जिथे आपण शेंगदाणा वापरलाय ना तिथे संपूर्ण तुम्ही बदामसुद्धा वापरू शकता, कारण मुलाच्या आरोग्यासाठी बदाम अगदीच गरजेचं आहे. मिक्स ड्रायफ्रूट वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. तुम्हाला यामध्ये काही बदल करायचा असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण असं हे खमंग खुसखुशीत गुळपोळीचं सारण तुम्ही नक्की करून पहा. साधारणतः इतक्या जिन्नसात 7 पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहे संपूर्ण पिठाच्या. सारण आपलं उरलेलं आहे ते फ्रीजमध्ये मी ठेवून दिलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप जास्त गरम आहे अजून पोळी, अगदी काठोकाठ सारण भरलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशी ही खुसखुशीत खमंग आणि 7-8 दिवस टिकणारी पोळी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. प्रवासाला जाताय, मुलं ट्रिपला जात असतील तर त्यांना असा हा खुसखुशीत पदार्थ नक्की करून द्या. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. 1 किलोच्या अचूक प्रमाणात खुसखुशीत खमंग मौसू तिळाचे लाडू कसे बनवायचे त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. उद्याच्या भागामध्ये खूप साध्या सोप्या पद्धतीत कमीत कमी वेळामध्ये संक्रांत विशेष भोगीची मिक्स भाजी तीळ लावून भाकरी दाखवणार आहे, म्हणून चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.